नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर करणार आहे ती आहे शेवग्याच्या शेंगांची. आता भरपूर ठिकाणी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या तुरीची डाळ वगैरे असं त्यामध्ये शिजवून करत असतात. तर आमच्याकडे आपला जो मसाला आहे, वाटण वगैरे म्हणतात त्याला, जे वाटण वगैरे करून केली जाते. तर मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे ती कशी करता. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी काय केलं आहे, दोन छोटे कांदे जे आहेत ते असे गॅसवर भाजत घातलेले आहे. आता मी त्या त्याच्यानंतर घेतलेले आहे तीन बटाटे जे मी याच्यात घालणार आहे ते असे बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता शेंगा पण आहे ज्या पाण्यात घालून ठेवलेल्या आहे. आता बटाटे शेंगा हे थोड्या पाण्यात घालायच्या, त्यात पाच एक मिनटं पाण्यात घालून ठेवल्यानंतर मग ते आपण स्वच्छ धुवून मग अशा कुकरमध्ये घालायचे आहे. आपण त्यांना पहिले सर्वात आधी थोडंसं शिट्टी देऊन घेऊ, जेणेकरून मग त्यानंतर पटकन शिजतील. तर मग अशा प्रकारे मी काय केलं आहे, जे शेंगा आणि बटाटे आहे ते कुकरमध्ये असं घालून घेत आहे. म्हणजे जे शेंगा आहे त्या खूप पौष्टिक असतात, तर त्याचं सूप आहे तसं आपण बनवून ते खाऊ शकतो. त्याच्यामुळे सर्वात आधी असं शिजवून घ्यायचं. आणि माझं लहान बाळ पण आहे, मग त्याला मी अशा फिक्क्या शेंगा काढून ठेवते. त्यासाठी मी काय करते, मस्त पाणी घालते, ते सर्व जे शिजेल इतपत पाणी घालून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालत आहे मी म्हणजे थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला चिमूटभर, जितकं थोडीशी आपण नंतर परत घालणारच आहोत. त्यानंतर त्याला लागेल तितपत मीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये दोन तमालपत्र जे म्हणजे तेजपान जे आहे ते घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं नॉर्मल तेल घालायचं आहे. कारण मी माझ्या बाळासाठी सूप देत असते, कारण या शेंगा खूप डोळ्यांसाठी तर खूप पौष्टिक असतात, त्याच्यामुळे माझ्या बाळाला पण शेंगा आवडतात. त्यासाठी मी असे पहिले सर्वात आधी त्या शिजून घेते. फक्त नॉर्मल कमी गॅस असेल तर मग शिट्टी होण्याच्या आधीच बंद करायचं, आणि जर मोठा गॅस असेल तर एक शिट्टी झाल्यानंतर बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे शिट्टी काढायची, एका शिट्टीत त्या शेंगा शिजतात. त्यानंतर मी कांदे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन्ही साईडने आलटून पलटून कांदे भाजून घ्यायचे आहे. जास्त काळे पण नाही, जास्त म्हणजे असं कच्चे पण नाही. अशा प्रकारे बाहेरचं सर्व असं पूर्णपणे असं व्यवस्थित भाजले गेले पाहिजे इतपत असे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मी असे थोडेसे फोडून ते कांदे भाजते, जेणेकरून मध्ये पण थोडाफार त्यांचा जो गॅसचा जो आर आहे तो लागला तर मग छान चव लागते. त्याच्यामुळे कांदे फोडूनच आमच्याकडे भाजले जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजलेले कांदे, थोडेसे खोबरं, त्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या असतात त्या पण खूप पौष्टिक असतात, मी त्याही घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे, हे जे वाटण आपण बनवण्यासाठी सर्व लागणार आहे. तर सर्वात आधी मी गॅसवर तवा ठेवून त्याच्यावर खोबरं जे आहे ते भाजत घातलेलं आहे. खोबरं जे आहे ते मी तरी अर्ध्या वाटीला थोडंसं कमी घेतलेलं आहे, किंवा मग तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. खोबऱ्याने छान चव लागते. तुम्ही आता हे दोन जणांची भाजी आहे तर तुम्ही जास्त जणांची बनवणार असेल तर थोडं खोबरं एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असं खोबरं जे आहे तेल घालून मस्त असे भाजून घेत आहे. खोबरं आपल्याला एकदम लाल मस्त होतं, असं ब्राऊन कलर व्यवस्थित खोबऱ्याला आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे.
असं भाजून जर घेतला आपण सर्व मसाला तर भाजीला खूप छान चव लागते. त्यामुळे आपण सर्व जे आहे ते भाजून घेणार आहे. खोबरं जे आहे आपलं पूर्ण भाजलं गेलेलं आहे, जास्त आपण जास्त काळं नाही जास्त लाल नाही अशा प्रकारे ते भाजलं गेलं आहे. त्याच्यानंतर आता लसूण, आलं आणि ज्या कोथिंबीरच्या ज्या काड्या होत्या त्या देखील मी घेतलेल्या आहेत, त्या आता व्यवस्थित अशा भाजून घेत आहेत तव्यावर. त्याच्यात थोडंसं नॉर्मल किंचित कणभर तेल घालून जर भाजलं तर अजून छान चव लागते. तर तेही मी भाजून घेत आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित असं ते काड्या पण अशा मऊसूत पडतात आणि त्या पण थोड्याशा भाजून घेतल्या छान वाटतात. ते भाजल्यानंतर मी जे कांदे आहे गॅसवर भाजलेले ते पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, कारण मध्ये थोडेसे कचरट कच्चे असतात ते, त्याच्यानंतर ते पण आपण व्यवस्थित तव्यावर परतून जर घेतले तर मसाला आणखी छान लागतो. त्याच्यामुळे व्यवस्थित तेल घालून परतून घ्यायचं. हे वाटण आमच्याकडे असंच बनवलं जातं आणि अशा प्रकारेच ते अशा पद्धतीने ते तव्यावर भाजले जातं, त्याच्यामुळे खूप छान चव लागते वाटणाची. त्याच्यामुळे तुम्ही पण असंच करा, मस्त लागतं. कांदे जे आहे ते व्यवस्थित आता मी लालसर असे भाजून घेतले आहे, तुम्ही बघू शकता मस्त लालसर आपले कांदे जे आहे ते मस्त भाजले गेले. कांदा पूर्ण फोडून घ्यायचा आहे तव्यावर, जेणेकरून तो व्यवस्थित असा भाजला जाईल. आणि तो भाजून तोही काढून घेतला आहे. आता तव्यावर जे एक्स्ट्रा काही थोडंसं ऑइल वगैरे लागलेलं असेल तेल आपलं, तर ते व्यवस्थित असं कोथिंबीर थोडी फिरवली का तीही भाजल्या जाते आणि तिला सर्व तेल जे आहे ते तव्याचं लागलं जातं. अशा प्रकारे ते व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे. आपला जो सर्व जो मसाल्यासाठी जे सर्व साहित्य आहे ते सर्व रेडी आहे आता भाजून. मसाला गार होस तर आपण बघू शकता आपली शेंगा ज्या आहेत त्या पण शिजलेल्या आहे. एक शिट्टीमध्ये मस्त अशा शेंगा शिजून जातात. तर तुम्ही बघू शकता. आता मी काय करता, हे सूप म्हणजे तुम्ही हे सूप पिलं ना तरी खूप छान असते, खूप पौष्टिक असतं डोळ्यांसाठी. त्यासाठी मी माझ्या बाळाला पण थोडंसं वेगळं काढून ठेवते, कारण त्याला फार आवडते या शेंगा पण. तर मी त्यासाठी थोडंसं बाजूला काढते, त्याला थोडी फिक्की अशी नॉर्मल मिरचीची नॉ याची फिक्की अशी भाजी करते त्याच्यासाठी, त्यासाठी मी ते काढून ठेवलेलं आहे. आता जे आपण सर्व साहित्य भाजले होते सर्व मिक्सरमध्ये त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम चिकन असं वाटण करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर कढईवर मध्ये मी तेल घातलं आहे दोन चम्मच, आणि त्याच्यामध्ये सगळं जे वाटण होतं मिक्सरच्या भांड्यातलं ते सर्व घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं परतून घेत आहे, जेणेकरून परतून एकदम तेल सुटोसं ते परतवायचं आहे आपल्याला. तर खूप छान लागतो म्हणजे हा मसाला जो आहे ना, जे वाटणने आपण जी भाजी बनवते खूप मस्त छान लागते एकदम. आपण जी वाटणची भाजी म्हणतो ना त्याप्रमाणे खूप मस्त लागते. तुम्ही पण घरी अशा प्रकारे करून बघा, ह्या शेंगांची भाजी मस्त लागते. बटाटा तुम्ही स्किप करू शकता त्या भाजीमधनं आवडीनुसार तुमच्या. त्याच्यानंतर मी वाटणमध्ये जे आहे परतवलं ना त्याच्यामध्ये एक थोडीशी हळद घालते, अर्धा चम्मच, दोन चम्मच मिरची, त्यानंतर थोडासा कच्चा मसाला, त्यानंतर आपला जो मसाला असतो तो घातलेला आहे, थोडीशी काश्मीरी लाल मिरची घातली आणि थोडं मटण मसाला असेल तुमच्याकडे तो घातला तरी चालेल. त्याने खूप छान चव लागते ह्या भाज्यांची, अशी वाटणची भाजीची, त्याच्यानंतर तुम्ही तोही घालू शकता. सर्व असं मिक्स करून तेल तेल सुटोस तो मी परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून ते थोडंसं हलवून घेतलं आहे, कारण त्याला भरपूर असं मसाला लटकेला असतो, त्याच्यानंतर थोडं पाणी घालून घ्यायचं आणि तेच पाणी याच्यात घालायचं आहे, जे मसाला वाटण जेव्हा परतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्यानंतर काय करायचं, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते आपलं वाटण जे आहे त्याला मस्त असे थोडंसं शिजायला लागलेलं आहे ते व्यवस्थित अजून. आता काय करायचं आहे, असे पूर्ण वाटण हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगा आहे ते पाणी वगैरे सर्व आता ते आपण त्याच्यात घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आत्ता जरी तरी दिसली तरी थोडी उकळल्यानंतर त्याला बघा किती छान कट येतो आणि खूप छान अशी तरी येते. तर खूप मस्त लागते ही भाजी. तुम्ही पण अशा प्र प्रकारे अशा पद्धतीच्या वाटणाची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. एकदम मटणाच्या तोडीस ही भाजी लागते, खूप मस्त आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी आहे सर्व मिक्स झाला आहे. त्याच्यानंतर आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आपण शिजायला मीठ घातलेलं होतं त्याच्यामुळं ह्याच्यात थोडंसं अजून थोडंसं एक्स्ट्रा घालायचं. आता आपल्या भाजीला थोडीशी अशी उकळी पण येत आहे, तर तुम्ही बघू शकता उकळी आल्यानंतर थोडीशी आता त्याला कट पण येत आहे तेलाचा, मस्त असा मस्त तरीही येत आहे. तर खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्ही नक्की अशा प्रकारे अशा वाटणची भाजी करून बघा आणि आवडल्यास नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त तुम्ही बघू शकता अशी एकदम मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गरम गरम जी भाजी आहे आपली तयार आहे शेवग्याच्या शेंगांची. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट जर मिळाल्या तरच मला खूप छान वाटतं, त्याच्यावर नक्की कळवा. Thank you.